संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत पाली हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात आहे. शंकराचा अवतार असणारा पाली खंडोबा हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. पुणे कराड मार्गावर उंब्रजवरून काशीकडे साधारणपणे 5 किमी अंतरावर पाली हे गाव आहे. या गावावरूनच त्याला पालीचा खंडोबा या नावाने ओळखतात. हजारो लोक या ठिकाणी दर्शनाला येतात. जानेवारी महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरते. खंडोबा देवाचे मंदिर हे तारळी नदीच्या तीरावर आहे. पुण्यापासून 135 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण असून तेथे जाण्यासाठी 2 तासाचा वेळ लागतो. सदरच्या देवस्थानात दररोज 4 वेळा पूजा अर्चा केली जाते. देवस्थान हेमाडपंथी असून ते सुमारे 1000 वर्षापूर्वीचे आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत खंडोबा पाली हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात आहे. शंकराचे अवतार असणारा पाली खंडोबा हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. पुणे कराड मार्गावर उंब्रजवरून काशीकडे साधारणपणे 5 किलोमीटर अंतरावर पाली हे गाव आहे. या गावावरूनच त्याला पालीचा खंडोबा या नावाने ओळखतात. हजारो लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. जानेवारी महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरते. खंडोबा देवाचे मंदिर हे तारळी नदीच्या तीरावर आहे. पुण्यापासून 125 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण असून तेथे जाण्यासाठी 2 तास वेळ लागतो. सदरच्या देवस्थानात दररोज 4 वेळा पूजा अर्चा केली जाते. देवस्थान हेमाडपंथी असून ते सुमारे 1000 वर्षापूर्वीचे आहे. मंदिरात नारळ वाढवीत नाही, बकरीचा पशुबळी दिला जातो. येथे पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबाचे व म्हासाळचे लग्न लागते. त्याची पौराणिक कथा खालीलप्रमाणे. ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्यावेळी श्री भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून देवांना व दैत्यांना अमृत व सुरापान याचे वाटप केले. त्यावेळेस मोहिनीचे रूपावर शंकर भाळले. त्यावेळी श्री विष्णूने शंकरास सांगितले की तू ज्यावेळी मार्तंड भैरवाचा अवतार धारण करशील त्यावेळी मी तुझी इच्छा पूर्ण करेन. त्याचप्रमाणे श्री भगवान शंकराने पार्वतीच्या शरीरात प्रवेश करून मोहिनीचे रूप धारण केले व ती अतिशय सुंदर दिसू लागली, म्हणून तिचे नाव महालया शक्ती असे ठेवण्यात आले.
तिने तिप्पाशेट वाण्याच्या घरी बालकन्येचे रूप धारण केले व तिचा विवाह सदर वाण्याने मार्तंड भैरवाशी पौर्णिमा या दिवशी करून दिला. म्हाळसा व म्हाळसंकात येथून गुप्त झाले आणि ते शिवलिंग रूपाने प्रकट झाले. त्यावेळी पाली खंडोबास मल्हारी म्हाळसाकांत हे नाव पडले. सदर देवाचा पुजारी दरवर्षी बदलतो, त्याचप्रमाणे वारकरी मात्र प्रतिदिन बदलतो. गावची वस्ती 2500 असून तेथील महादेवास उमामहेश्वर या नावाने संबोधले जाते. देवास फुलाचा कौल लावला जातो. कौल उजवा दिल्यास देवाचे करणे काही राहिले नाही व कौल डावा दिल्यास आपले काही राहिले आहे असे तेथील भाविक लोक मानतात. खंडोबारायाची 12 प्रसिद्ध ठिकाणे आहेत. त्याची नावे खालीलप्रमाणे आहेत: जेजुरी, निमगाव, पाली, माळेगाव, औरंगाबाद, शेगुड, नळदुर्ग, वाटबरे ही खंडोबारायाची प्रसिद्ध ठिकाणे आहेत. अशी आहे आपल्या महाराष्ट्रातील पालीच्या खंडोबाची माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.